नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण 1 ते 30 पर्यंतच्या संख्यांचे वर्ग माहिती करून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर लगेच आपण 1 ते 30 पर्यंतच्या संख्यांचे वर्ग माहिती करून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करूया. या ठिकाणी आपण संख्या दिलेल्या आहेत 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 10. इकडं त्यांचा वर्ग कसं करायचा ते या कॉलममध्ये आपण पाहणार आहोत आणि त्या संख्येची वर्गसंख्या या ठिकाणी लिहिणार आहोत. तर सुरुवातीला 1 वर्ग करणे म्हणजे 1च्या डोक्यावरती 2 लिहिणे बरोबर, म्हणजे 1चा वर्ग बरोबर 1 गुणुले 1, 1चा वर्ग येईल 1 गुणुले 1 म्हणजे 1. 2चा वर्ग करूया. 2चा वर्ग बरोबर 2 गुणुले 2, 2 गुणुले 2 4, हा झाला 2चा वर्ग. 3चा वर्ग बरोबर 3 गुणुले 3, 3चा वर्ग येईल 3 त्रिक 9. 4चा वर्ग करूया. 4चा वर्ग बरोबर 4 गुणुले 4, 4 चौक 16, हा झाला 4चा वर्ग. 5चा वर्ग बरोबर 5 गुणुले 5, 5 5 25, 6चा वर्ग बरोबर 6 गुणुले 6, 6 6 36. 7चा वर्ग बरोबर 7 गुणुले 7, 7 7 49. 8चा वर्ग बरोबर 8 गुणुले 8, 8 8 64. 9चा वर्ग बरोबर 9चा वर्ग बरोबर 9 गुणुले 9, 9 9 81. 10चा वर्ग बरोबर 10 गुणुले 10, 10 10 100.
11चा वर्ग बरोबर 11 गुणुले 11, 11चा वर्ग येतो 121. 12चा वर्ग बरोबर 12 गुणुले 12, 12 गुणुले 12 144. 13चा वर्ग बरोबर 13 गुणुले 13, 13चा वर्ग येतो 169. 14चा वर्ग बरोबर 14 गुणुले 14, 14चा वर्ग येतो 156. 15चा वर्ग बरोबर 15 गुणुले 15 225, हा 15चा वर्ग येतो. सॉरी, 14चा वर्ग बरोबर 14 गुणुले 14 196, हा 14चा वर्ग येतो 196. 16चा वर्ग बरोबर 16 गुणुले 16 256, हा 16चा वर्ग येतो. 17चा वर्ग बरोबर 17 गुणुले 17 289. 18चा वर्ग बरोबर 18 गुणुले 18 324, हा 18चा वर्ग येतो. 19चा वर्ग बरोबर 19 गुणुले 19, 19चा वर्ग येतो 361. 20चा वर्ग बरोबर 20 गुणुले 20, 20चा वर्ग येतो 400. 21चा वर्ग बरोबर 21 गुणुले 21, 21चा वर्ग येतो 441. 22चा वर्ग बरोबर 22 गुणुले 22, 22चा वर्ग येतो 484. 23चा वर्ग बरोबर 23 गुणुले 23, 23चा वर्ग येतो 529. 24चा वर्ग बरोबर 24 गुणुले 24, 24चा वर्ग येतो 576. 25चा वर्ग बरोबर 25 गुणुले 25 625, हा 25चा वर्ग आहे. 26चा वर्ग बरोबर 26 गुणुले 26, 26चा वर्ग येतो 676. 27चा वर्ग बरोबर 27 गुणुले 27 729. 28चा वर्ग बरोबर 28 गुणुले 28 येतो 784. 29चा वर्ग बरोबर 29 गुणुले 29 841. आणि 30चा वर्ग बरोबर 30 गुणुले 30 900, हा 30चा वर्ग येतो. तर साधारणतः आपल्याला 1 ते 20 पर्यंतचे वर्ग पाठ होतात, परंतु 21 ते 30 पर्यंतचे वर्ग आपल्या लक्षात राहत नाहीत. तर ते वर्ग कसे लक्षात ठेवायचे याबाबतची ट्रिक मी एक तुम्हाला सांगतो. तर पुन्हा या ठिकाणी मी 21 ते 21, 22, 21चा वर्ग, 22चा वर्ग, 23चा वर्ग, 24, 25, 26, 27, 28, 29 आणि 30 या प्रत्येक संख्येचा वर्ग कसा लक्षात ठेवायचा हे आपण पाहूयात. तुमचं आयुष्यभर परत ते विसरणार नाही. 21चा वर्ग येतो 441, 22चा वर्ग येतो 484, 23चा वर्ग येतो 529, 24चा वर्ग येतो 576, 25चा वर्ग आहे 625, 26चा वर्ग आहे 676, 27चा वर्ग आहे 729, 28चा वर्ग आहे 784, 29चा वर्ग आहे 841 आणि 30चा वर्ग आहे 900. तर हे वर्ग कसे लक्षात ठेवायचे? तर लक्षात घ्या, 21, 21च्या एकक स्थानी आहे 1 आणि 29 याच्या एकक स्थानी आहे 9. 1 आणि 9 यांची बेरीज केली तर ती येते 10. म्हणून 21चा वर्ग आहे 441 आणि लक्षात घ्या 29चा वर्ग 841. दोन्हीही संख्यांच्या शेवटी 41 41 हे अंक येतात, फक्त शतकस्थानचा अंक वेगळा येतो. त्याचप्रमाणे जर आपण 22 आणि 28 यांची जर जोडी लावली तर इथं 2 आणि 8 यांची बेरीज 10 येते. तर यांच्या वर्गांमध्ये थोडंफार साधर्म्य आढळते. इथं बघा, 22च्या वर्गाच्या शेवटी 84 आहे आणि 28च्या वर्गाच्या शेवटी पण 84 आहे. जर आपण 23 आणि 27 यांची जोडी लावली, इथं 3 आहे आणि इथं 7, 3 अधिक 7 केलं तर ते 10 येतं. तर 23चा वर्ग आहे 529, शेवटचे दोन अंक पहा 29 आणि 27च्या वर्गाच्याही शेवटचे दोन अंक आहेत 29. अशा पद्धतीनं आपण जोड्या लावू शकतो. 24 आणि 26ची आपण जोडी लावू शकतो. बघा, 76 76, 576, 676. 21च्या वर्गाची जोडी आपण 29च्या वर्गाबरोबर लावली, 441, 841. 22च्या वर्गाची जोडी आपण 28च्या वर्गाशी लावली. 23च्या वर्गाची जोडी आपण 27च्या वर्गाशी लावली. ज्यांच्या काय आपण जोड्या लावलेल्या आहेत त्यांच्या एकक स्थानांची बेरीज ही 10 येते आणि शेवटचे दोन अंक सारखे येतात. हे आपल्याला या ठिकाणी लक्षात येईल आणि आपल्याला याचं पाठांतर करणं थोडं सोपं जाईल.
अशा पद्धतीनं आपण 1 ते 30 पर्यंतचे वर्ग अभ्यासले. तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब या बटनावरती क्लिक करा किंवा प्रेस करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.